New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहराच्या 3.5 लाख नागरिकांच्यासाठीचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा सुळकूड पाणी योजनेच्या माध्यमातून सोडवला जाणार आहे. हा प्रश्न अत्यंत गंभीर आहे. गेले अनेक दिवस झालं शासन याच्यावर कोणत्याही परिस्थितीत कारवाई करत नाही. प्रश्न पेंडिंग ठेवायचा ही भूमिका शासनाची राहिलेली आहे. सुळकूड कृती समितीच्या वतीनं चाललेलं लोकशाही मार्गानं चाललेलं आंदोलन प्रशासनाच्या वतीनं, शासनाच्या वतीनं दडपण्याचं काम काल झालेलं आहे. हा आवाज कोणत्याही परिस्थितीत दडपला जाणार नाही आणि आंदोलकांच्या वर गुन्हे जे दाखल केले आहेत ही बाब अत्यंत निषेधार्ह आहे. मी या सर्व प्रकरणाचा निषेध करतो आणि हा लढा इथून पुढील काळात असाच चालू राहील. उलट ह्या लढ्याला कालच्या प्रकरणानं बळ मिळालेलं आहे असं मी समजतो आणि जनतेला आव्हान करतो की ह्या आंदोलनाकडं जाणीवपूर्वक आपण लक्ष द्यावं ही भूमिका मांडतो आणि थांबतो.